Mumbai Ahmedabad महामार्गावर बुधवारी दुपारी 2 वाजताच्या सुमारास तीन वाहनांचा विचित्र अपघात झाला आहे. या अपघातामध्ये एक पोलीस व्हॅनचा देखील समावेश आहे. या अपघातात दोन पोलीस जखमी झाले असून टँकर चालक गंभीर जखमी झाला आहे. गुजरातकडून मुंबईकडे जाणाऱ्या मार्गावर भरधाव टँकरवरील चालकाचं नियंत्रण सुटल्याने चारोटी येथे हा भीषण अपघात घडला आहे. या टँकरने आधी होंडा सिटी कार आणि त्यानंतर सर्व्हिस रोडवर उभ्या असलेल्या पोलीस व्हॅनला जोरदार धडक देत एक रसवंती गृह देखील चिरडलं आहे. त्यानंतर टँकर रस्त्याच्या बाजूला असलेल्या पाण्यात पलटी झाले आहे. या अपघातात पोलीस व्हॅनमधील कासा पोलीस स्टेशनमधील दोन पोलीस कर्मचारी जखमी झाले आहेत, तर टँकर चालक गंभीर जखमी झाला असून त्याच्यावर कासा उपजिल्हा रुग्णालयात उपचार सुरू आहेत. या घटनेचा अधिक तपास पोलीस करीत आहेत.